विद्यमान आमदार शिवसेना शिंदे गटात कधीच नव्हते. त्यांच्या बंधूंनी जे आमदार आहे त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला त्या ठिकाणी सभागृहामध्ये पाठिंबा दिलेला होता. त्याच्यामुळं हे जर त्यांच्या पक्षश्रेष्ठींना फसवू शकतात तर हे कशा पद्धतीने शिक्षकांना फसवतील हाच माझा प्रश्न आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या पद्धतीने कारवाई धाडी या ठिकाणी झाल्या तो त्यांचा अधिकार आहे. एकनाथ शिंदे गटाकडं ते संबंधित खाते आहे, ते त्यांच्या अधिकारामध्ये त्या धाडी करू शकता. आमचा कारभार पारदर्शकपणे चालतो, कुठलंही काही त्याच्यामध्ये आढळलेलं नाही. पण ज्या पारदर्शकतेने किंवा तत्परतेने शासकीय योजने शासकीय विभागांनी या धाडी टाकल्या त्याच तत्परतेने मला असं वाटतं की ज्या काही केसेस या ठिकाणी विद्यमान आमदारांवर चालू आहे त्या केसेसचा छडा देखील त्यांनी लावला पाहिजे, हीच माझी मागणी आहे. त्यामध्ये स्नेहल सुखदेव गाडेकर राहणार निफाड यांनी नोकरीत नसताना देखील संस्थेमध्ये त्यांच्या नोकरीस आहे असं खोटं बनावट दस्तऐवज तयार करून हजेरी रजिस्टर बनावट पगारपत्रक बनवून खरे आहे असे फसवून किशोर दराडे व इतर यांनी आर्थिक फायदा करून घेतला या आशयाची तक्रार त्या ठिकाणी चालू आहे. त्याचा लवकरात लवकर छडा लागला पाहिजे. त्याचप्रमाणे त्याच्यात इतर कलम क्रिमिनल केस लागलेली आहे भीमराव अंकुश पगारे यांनी, त्याचा केसचा खुलासा त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात केलेला नाही आहे, त्याचा देखील या ठिकाणी चौकशी व्हावी असं मला या तत्पर प्रशासनाला माझी मागणी आहे. त्याचप्रमाणे दुसरी क्रिमिनल केस दत्ता संपत निकम यांनी या ठिकाणी केलेली आहे, त्याचा खुलासा देखील प्रतिज्ञापत्र झालेला आहे, त्याची लवकरात लवकर चौकशी व्हावी. त्याचप्रमाणे सचिन सुखदेव गाडेकर यांनी देखील या ठिकाणी फिर्याद कोर्टात दाखल केलेली होती. या सगळ्या केसेस कलम पाहिले तर चारशे अठरा, चारशे त्रेसष्ट, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस, चौतीस, वीस आणि चारशे वीस हे चारशे वीसचे एवढे प्रकरणं आहे. या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी त्या ठिकाणी जशी तत्परता आमच्या संस्थेवर धाड टाकण्याकरता दाखवली त्याच तत्परतेने शासनाने ह्याही चौकशी करावी. त्याचप्रमाणे राष्ट्रीय शौर्य पुरस्कार विजेते अशोक बिहारीलाल मोहारे यांनी जे काय राष्ट्रपतींपासून सगळ्यांना पत्र दिलेलं आहे त्यात अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केलेले आहे.
त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की किशोर भिकाजी दराडे यांच्यावर मागे विक्रम रणजितसिंह परदेशी या युवकाचा खून केल्याचा आरोप होता आणि त्यास त्यांना जन्मठेप देखील झाली होती आणि ते अपिलामध्ये सुटले आणि त्यांचा साथीदार अनिल खैरे यास जन्मठेप शिक्षा झाली असून तो अद्यापही शिक्षा भोगत आहे. अशा स्वरूपाचे मर्डरच्या गुन्ह्यामध्ये त्यांना विद्यमान आमदारांना देखील त्या ठिकाणी शिक्षा झाल्याचं त्यांनी तिथं मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या कारखान्यावर जसं सभासदांच्या हितासाठी काढलेले कारखाने आहे, त्याच पद्धतीने दोन हजार एकमध्ये संतोष सा साखर कारखाना लिमिटेड नावाने जवळपास दोन कोटीचे शेअर्स सर्टिफिकेट विकून पैसा गोळा केला आणि अद्यापही साखर कारखाना विद्यमान आमदारांनी उभा केलेला नाही. त्याची देखील चौकशी त्या ठिकाणी व्हावी आणि ज्या ज्या लोकांकडून ते दोन कोटी गोळा केले त्यांना ते व्याजासहित ती सगळी रक्कम परत करावी, अशी देखील मी या ठिकाणी आपल्या मीडियाद्वारे शासनाकडे मागणी करतो.